सोशल मीडिया परिवार, तर अ, आता एक न्यूज पाहिली. अ, मुंबईमध्ये अ, एअर इंडिया इथे गेट नंबर फाईव्ह इथे पंचवीस हजार अ, मुलांची म्हणजे तरुणांची अ, तिकडे गर्दी जमली होती आणि तिकडे खूप जास्त चेंगराचेंगरी झाली. कारण का की एअर इंडियाच्या मार्फत अ, बेरोजगारांना रोजगार, नोकरी देण्यासंदर्भातली जाहिरात अ, त्यांनी प्रसारित केली होती आणि ही जाहिरात फक्त तीनशे जागांसाठी होती, परंतु तिकडे पंचवीस हजार जे अ, बेरोजगार आहेत त्यांनी तिथे गर्दी केली. तर याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकतं की आज आपल्या देशामध्ये बेरोजगारी हा किती मोठा प्रश्न आहे आणि एवढ्या मोठा प्रश्न असल्यामुळेच अ, मुंबईमध्ये अ, एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेरोजगार एका ठिकाणी जमा झाल्यामुळे अ, प्रशासनालाही अ, त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्याचे आटोक्यात अ, आणण्यासाठी त्यां त्यांचीसुद्धा त्रेधा ति तिरपट तिथे उडलेली आहे. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात आणू शकता की आज आपल्या देशामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांचं अम, संरक्षण असेल, महिलांना महिलांवर होणारे अत्याचार असतील, अ, आपल्या आरोग्य व्यवस्था असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल, पूर्ण आपल्या देशामध्ये एवढे मोठे मोठे प्रश्न असतानासुद्धा आपल्या देशामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं राजकारण अ, महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होत आहे. तर ह्या सर्व राजकारणी लोकांना एवढीच कळकळीची विनंती आहे की अशा प्रकारे जे अ, बेरोजगार आहेत आणि बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढत असताना या प्रश्नावर सुद्धा त्यांनी अ, एक मार्ग काढला पाहिजे आणि अ, प्रत्येक हाताला रोजगार, प्रत्येक तरुणाला अ, रोजगार दिला पाहिजे आणि आपल्या देशाची बेरोजगारी दूर करण्यात आली पाहिजे. आज एरी एअर इंडियाने जे तीनशे लोकांचं अ, जागांची अ, भरती करण्यासाठी अ, त्यांनी आव्हान केलेलं लोकांना, परंतु पंचवीस हजार लोक तिथे गेल्यामुळे अ, तिकडे चेंगराचेंगरीसुद्धा झालेली आहे. तर आपल्या देशाची बेरोजगारी दूर करण्यासाठी सरकारने पावले उचलले पाहिजेत आणि आपल्या देशातली बेरोजगारी दूर झाली पाहिजे. धन्यवाद.